नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊज परफेक्ट कसं स्टिचिंग करायचं हे पाहायचं आहे. तर या इथे मी सर्व पार्टला अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि बॅक पार्ट मी कंप्लीट केलेला आहे. तर या इथे पहा, हे सर्व पार्ट जे मी जोडून घेतलेले आहेत त्यात सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स देऊन घ्यायचा आहे. तर या इथे कटोरीला मध्य करायचा आणि मग आपण टक्स द्यायचा आहे. टोकावरती टोक ठेवून आपण कटोरीचा मध्य करणार आहे अशा पद्धतीने आणि जे काही एक्स्ट्रा थोडंफार असेल तेही कट करून काढायचं, ते तसंच ठेवायचं नाही. तर या इथे 1.5 आणि 2.75 इंच म्हणजे रुंदीला मी 1.5 इंच टक्स घेतलेला आहे आणि उंचीला मी 2.75 इंच टक्स घेणार आहे. तर या इथे पहा, मी कटोरीचे जे दोन्ही टोक आहे ते बरोबर एकावरती एक ठेवूनच मी कटोरीला टक्स दिलेला आहे. तर या इथे एक शिलाई देऊन झाली की टक्स आपण चेक करून घ्यायचा, परत एक डबल शिलाई देऊन घेऊया आणि या इथे जो एक्स्ट्रा भाग आहे टक्सजवळ तो अशा पद्धतीने कट करून काढायचा. जर तुम्हाला या इथे तो भाग कट करायचा नसेल तर नाही केला तरी चालेल. या इथे तुम्ही तो टक्स आहे जे एक्स्ट्रा कपडा आहे तो दुमडून ठेवला तरी चालतो. याच पद्धतीने मी दुसऱ्याही कटोरीला टक्स देऊन घेणार आहे. तर या इथे पहा, मी मध्य केलेला आहे, लगेच 1.5 इंच रुंदी आणि उंचीला मी 2.75 इंच घेतलेला आहे आणि या इथे लगेच शिलाई देऊन घेत आहे. डबल शिलाई मी देऊन घेतली आणि हा टक्स कट करून काढलेला आहे. आता या इथे आपले दोन्ही कटोरीचे पार्ट हे जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर आता आपण एका साईडचा कटोरीचा भाग आपण कंप्लीट करून घेणार आहे. तर साईड पार्ट जोडून घेऊया. तर साईड पार्ट या इथे पहा तुम्ही, मी दोन्ही साईडला दोन्ही असे ठेवून घेतले कटोरीच्या साईडला. तर या इथे कटोरीचे जे थोडे टोक आहे ते शिल्लक ठेवायचं समोर एक्स्ट्रा आणि मग शिलाई देत यायचं आहे. या इथे कटोरी आपल्याला ओढायची नाही, अगदी हळूहळू अशी कटोरी जोडत यायचं आहे. तर मी या इथे कटोरी जोडत आहे, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी जोडली. अगदी हलक्या हाताने कटोरीला वळवत वळवत मी या इथे कटोरी जोडलेली आहे. तर या इथे थोडंसं नखाने प्रेस करायचं, जे काही एक्स्ट्रा असेल थोडंसं ते कट करून काढायचं आणि अशा पद्धतीने या इथे पाहू शकता तुम्ही, हा एका साईडचा भाग आपला तयार आहे. तर कटोरीलाही आपल्या पफ व्यवस्थित आलेला आहे आणि फिनिशिंगही छान आलेलं आहे. नवीन शिकणारे आहेत त्यांनी अशा पद्धतीने हळूहळू स्टिचिंग केलं तरी चालेल. तर या इथे आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊया. तर मी क्रॉसपट्टी आधीच तयार केलेली आहे.
अस्तर आतमध्ये जोडून घेतलेलं आहे आणि वरून एक दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर या इथे पहा, मी एक पार्ट अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिक ठेवून घेतलं आणि जो मधला भाग आहे तो अशा पद्धतीने गुंडाळून घेतला आणि अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे ती ठेवून हे तिन्ही पार्ट मी एकत्र करून शिलाई देऊन घेणार आहे. तर या इथे मी आधी लॉक करून घेतलेला आहे. तर या इथे मी तिन्ही पार्ट पहा या इथे असे अगदी व्यवस्थित एकमेकावरती ठेवत ठेवतच शिलाई देत येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची असते. तर या इथे मी एक शिलाई दिलेली आहे. आता आपण या इथे डबल शिलाई देऊन घेऊया. तर लगेच या इथे मी डबल शिलाई देऊन घेतली. आता आपण मधला भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे. तर हुकलूक पट्टी जिकडे आपण जोडतो त्या बाजूने आपल्याला हे पार्ट बाहेर काढायचे असतात. तर या इथे पहा अशा पद्धतीने आपला भाग एक कंप्लीट झालेला आहे. आता क्रॉसपट्टीजवळ जे थोडंसं एक्स्ट्रा आहे तेही आपण कट करणार आहे. या इथे तिरकं होतं थोडंसं, ते आपण अशा पद्धतीने कट करून काढायचं आणि या इकडे जरा आपला एक्स्ट्रा आहे तोही आपण कट करून काढूया. तर अशा पद्धतीने एक आपला पार्ट तयार झाला. आता आपण दुसरा पार्टही अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर या इथे हा पार्ट तयार करून घेऊया. तर दुसरा पार्ट मी या इथे तयार करून घेतला. तर या इथे पहा हुकलूक पट्टी जी आहे ती आपण मोजून या इथे तयार करायची आहे. काही काही कस्टमरला त्यांच्या जेवढी ब्लाऊज तयार आहे तेवढीच हुकलूक पट्टी लागते. तर या इथे 7 इंच त्यांची तयार आहे, तर आपण या इथे 7.25 इंच ठेवली, कारण आपण या इथे अजून पायपिंग करायची आहे. आणि या इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. तर एका पार्टला मी अशा पद्धतीने आकार देऊन घेतला, तर दुसऱ्या पार्टलाही आपण आकार देऊन घेऊया. या इथे मी 7.25 इंच आणखीन मार्किंग करून घेतलं आणि गळ्याला आकार देऊन घेतला. या इथे अगदी व्यवस्थित असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. या इथे मी नेहमी सांगत असते, मी आधी शिलाई देते आणि मगच इथला भाग मी कट करून काढते, कारण नंतर कट करून नंतर शिलाई दिली की इथला भाग लांबला जातो किंवा अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते शिलाई देताना निसटतं, तर ते व्यवस्थित होत नाही. म्हणून आपण हे शिलाई देऊन आधीच नंतर कट करायचं आहे. तर या इथे मी दोन्ही पार्ट कट करून तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण हुकलूक पट्टी लावूया. हुकपट्टी जी आहे ती मी आपण जो बॅक साईडचा गळा जो कट करतो त्यातून जो कपडा शिल्लक राहतो त्यातून मी हुक आणि लूक दोन्ही पट्ट्या तयार केलेल्या आहेत. हुक पट्टी लावताना पहा मी थोडंसं वरती तिरकं कट केलं आणि या इथे ही पट्टी लावायची आहे.
हुकाची पट्टी जी आहे ते आपण वरून लावत असतो. तर या इथे मी कट केलं, अर्धा इंच एवढं एक्स्ट्रा ठेवलं आणि ही पट्टी मी अशी आतमध्ये दुमडून घेतली आणि या इथे लॉक करून घ्यायचं आहे. आता ही या इथे शिलाई देऊन झाली की पट्टी अशी पलटी करायची आहे आणि या इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. अगदी काटावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. आता ही पट्टी आपल्याला आहे अशी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि या इथे एक शिलाई द्यायची. ही पट्टी एकसारखी आली पाहिजे, अशा पद्धतीने या इथे शिलाई देऊन घ्यायची. आता या इथे हा पार्ट आपला तयार झालेला आहे. आता लूक पट्टी पहा, या इथे ही पट्टी मी घेतलेली आहे आणि एका साईडने मी दुमडून या इथे एका साईडला शिलाई देऊन घेत आहे. आता ही पट्टी आपल्याला आतून वरती फोल्ड करायची असते कारण ही लूक पट्टी आहे. तर या इथे पहा मी अशा पद्धतीने पट्टी ठेवून घेतली. आता या इथे थोडासा कपडा एक्स्ट्रा ठेवायचा आणि तो या इथे दुमडायचा आहे अशा पद्धतीने आणि या इथे शिलाई देऊन घेऊया. आता ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे वरती, जी आपण पट्टी जोडलेली जी शिलाई आहे ती मार्जिन आतमध्ये घालून आपल्याला इथे शिलाई देत यायचं आहे. तर या इथे मी मशीनवरचेच लूक करणार आहे, त्यामुळे मी सेंटरला शिलाई दिलेली आहे. जर तुम्ही हातावरती लूक करणार असाल तर एकदम कडेला शिलाई देऊन घ्यायची. तर या दोन्ही पट्ट्या तयार झाल्यानंतर हे पार्ट चेक करून घ्यायचे बरोबर आहेत का, कमी जास्त असेल तर ते कट करून काढायचं आहे. तर या इथे थोडंसं वाटत होतं तर मी ते कट करून काढलेलं आहे. अशा पद्धतीने मी ही दोन्ही पार्ट तयार करून घेतले. आता या इथे पहा मी लुकासाठी मार्किंग कसं करते. पायपिंगसाठी थोडासा कपडा मी एक्स्ट्रा ठेवला आणि पट्टीचा सेंटर केला आणि दोन्ही साईडला मी या इथे मार्किंग करून या इथे 3 आपले मार्किंग झाले. तर त्या तिन्ही भागाच्या मध्ये आपल्याला 2 मार्किंग आणखीन करून या इथे अशा पद्धतीने 5 लुकं तयार करून घ्यायचे आहेत. तर ते मी नंतर तयार करणार आहे. तर आता आपण शोल्डर जोडून घेऊया. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपला कोणताही पार्ट कमी अथवा जास्त झालेला नाहीये उंचीमध्ये, अगदी बरोबर सर्व आलेलं आहे. तर अगदी पाव इंचालाही कमी अशी या इथे शिलाई द्यायची आहे. आता या इथे पहा हे पार्ट पण आपण नेहमी चेक करत असतो बरोबर आहेत की नाही. जर थोडंसं कमी जास्त कोणता पार्ट असेल तो लगेच आपण कट करून काढायचा आहे. या इथे शोल्डर अशा प्रकारे मी आतमध्ये दुमडून घेतलं आणि या इथे अर्धा इंचावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. मी प्रत्येक ठिकाणी लॉक करत आहे म्हणजे आपला धागा निसटत नाही. या इथेही मी डबल शिलाई देऊन घेतली. आता दुसरेही शोल्डर आपण जोडून घेऊया.
लॉक केल्यानं काय होतं, परत तिथली शिलाई खोलत उसवत नाही. म्हणजे आपण जेव्हा दुसरे पार्ट तोपर्यंत तयार करत असतो तोपर्यंत काय होतं, लॉक नाही केलं की तिथली शिलाई निघली जाते. तर अशा पद्धतीने पहा मी या इथे शोल्डर जोडल्यानंतर पायपिंग तयार करून घेतलेली आहे आणि लुक ही मी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही या इथे पाहू शकता मी बारीक किती अशी छान सुंदर अशी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. परफेक्ट फिनिशिंगसहित आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर आपण बाही जोडून घेऊया. तर बाही जोडलेले व्हिडिओही माझे भरपूर आहेत. तर या इथे पहा मी बाही जोडलेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करायच्या आधी या इथे पहा हे पार्ट अशा पद्धतीने चेक करायचे, बरोबर आहेत का. बरोबर असले की अशी आपण या एकमेकावरती पार्ट ठेवून घ्यायची आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. जिथे बाहीचे जोड आहेत ते दोन्ही जोड आपले वरती गेले पाहिजेत. आणि या इथे मी शिलाई देऊन घेतली. पहिल्यांदा आपल्याला अशी वरतून शिलाई द्यायची आहे. आणि या इथे पहा मी थोडंसं कट करून फिनिशिंग देऊन घेतलेलं आहे. आता दुसरा पार्टही मी अशाच पद्धतीने तयार करणार आहे. जोडायच्या आधी आपल्याला अशा पद्धतीने चेक करायचं असतं कोणता पार्ट कमी अथवा जास्त आहे का. तर या इथे मी शिलाई देऊन घेत आहे. आणि या इथे शिलाई देऊन झाली की जो कपडा आहे थोडासा तो आपण कट करून फिनिशिंग देत असतो. तर हे नेहमी असंच करायचं, एक शिलाई देऊन झाली की आपण या इथे थोडासा कपडा कट करून काढायचा. आता अशा प्रकारे आपण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. तर या इथे पाहू शकता दोन्ही जॉईंट आपले जे बाहीचे आहेत ते समोरासमोर आलेले आहेत, खालीवर झालेले नाहीत. तर या इथे एक शिलाई देऊन घेऊया. या इथे तुम्ही अर्धा इंचावरती शिलाई देऊ शकता, जास्त मार्जिन असेल तर अर्धा इंचावरती द्या किंवा तुम्ही पाव इंचावरती या इथे शिलाई दिली तरी चालते. तर या इथे पहा मी शिलाई देऊन घेतली. आता दुसऱ्या बाजूला ही शिलाई देऊन घेऊया. तर इथलाही तुम्ही जोड पाहू शकता, खालीवर झालेला नाही, बरोबर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण परफेक्ट फिनिशिंगसहित ब्लाऊज स्टिच करायचं आहे. म्हणजे कोणताही ब्लाऊज तुम्ही शिवा, खालीवर होत नाही. स्टिच करत करत आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात, त्या फॉलो करत करतच आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा असतो. तर या इथे मी एक शिलाई देऊन घेतली.
तर आता आपण मार्किंग टाकून घेऊया फिटिंगचं. तर दंडघेर आहे 5.75 इंच. तर 5.75 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. आता दुसऱ्या दंडालाही लगेच आपण 5.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता चेस्टचं मार्किंग करून घेऊ अशा पद्धतीने. या इथे ही हुकपट्टी आहे, तर या इथे मी 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता ही लूकपट्टी आहे, तर लूकपट्टी आपल्याला सोडून 9 इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर या इथे मी 9 इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता कंबर आपण पूर्ण घेरामध्ये मोजत असतो गोल राऊंडमध्ये, तर ती मोजून घेऊया. लूकपट्टी जी आहे ती सोडून आपल्याला कंबर मोजून घ्यायची असते. तर या इथे 35 इंच आलेली आहे आणि 30 इंच आपली कंबर आहे. तर 5 इंच राहतात, तर 1.25 इंच मी दोन्ही साईडला मार्जिन घेणार आहे. तर दोन्ही साईडला मी 1.25 इंचाचं मार्किंग टाकलेलं आहे आणि आता आपण हे जोडून घेऊया. तर या इथे सरळ असं मी जोडून घेतलेलं आहे. तर तुम्ही ही अशा पद्धतीने फिटिंग करा, एकदम आपली सरळ लाईनच येणार आहे. दुसऱ्या साईडला मी अशाच पद्धतीने मार्किंग करून घेणार आहे. सरळ लाईनमध्ये फिटिंग आलं की आपल्या ब्लाऊजमध्ये कुठेही फुगा किंवा काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर या इथे आपण लास्ट फिटिंग करून घेऊया. ही फिटिंगची शिलाई आहे, नंतर आतमध्ये तुम्हाला हव्या तेवढ्या शिलाई तुम्ही देऊ शकता. तर या इथे मी लॉक करून घेतलं. आता पुढेही आपण 2 ते 3 शिलाई देऊन घेऊया. तर दुसऱ्या साईडलाही आपण याच पद्धतीने आपण फिटिंग करून घेणार आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे त्याचवरती आपण बरोबर शिलाई देत यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. तर या इथे आपण डबल 2 ते 3 शिलाई देऊन घेऊया.
तर या इथे मी शिलाई दिली की प्रत्येक वेळेस मी धागे लगेच कट करत आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसतं लगेच. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे आणि या इथे तुम्ही ब्लाऊजचा आपल्या फायनल लुक पाहू शकता. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करा, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपले कटिंगचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत, तिथे जाऊन तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.